नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त व महत्त्वाचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. लज्जा कादंबरीची लेखिका खालीलपैकी कोण आहेत? लज्जा कादंबरीची लेखिका तस्लिमा नसरीन ह्या आहेत. लॉर्ड्स हे क्रिकेटचे मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? लॉर्ड्स हे क्रिकेटचे मैदान इंग्लंड या देशामध्ये आहे. जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक दूरसंचार दिन 17 मे रोजी असतो. अस्पृश्यता निर्मूलन यासाठी 1944मध्ये महर्षी कर्वे यांनी खालीलपैकी कशाची स्थापना केली? महर्षी कर्वे यांनी समता मंच याची स्थापना केली. बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेत कोणत्या लाईटचा वापर करतात? बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेत अल्ट्राव्हायोलेट या लाईटचा वापर करतात. आधुनिक जैवतंत्रज्ञान हे कोणत्या पातळीवर कार्य करते? आधुनिक जैवतंत्रज्ञान हे रेणू पातळीवर कार्य करते. वजन व मापे यांचे जागतिक कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? वजन व मापे यांचे जागतिक कार्यालय पॅरिस या ठिकाणी आहे. रिओ दी जनेरो या शहरामध्ये वसुंधरा शिखर परिषद कधी भरली? रिओ दी जेनेरो या शहरामध्ये वसुंधरा शिखर परिषद जून 1992 रोजी भरली. वातानुकूलित यंत्रमध्ये प्रशीतक म्हणून खालीलपैकी काय वापरतात? वातानुकूलित यंत्रमध्ये प्रशीतक म्हणून फ्रेऑन हे वापरतात. खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामधून मिथेन या वायूची निर्मिती होते? खालीलपैकी भाताचे शेत या क्षेत्रामधून मिथेन या वायूची निर्मिती होते. ग्रँड ट्रंक हा मार्ग कोणत्या शहराला जोडतो? ग्रँड ट्रंक हा मार्ग दिल्ली ते कोलकाता या शहराला जोडतो. मिस क्लार्क वसतिगृहाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? मिस क्लार्क वसतिगृहाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज यांनी केली होती. महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. अमोनिया वायू हवेच्या कोणत्या पद्धतीने गोळा करतात? अमोनिया वायू हवेच्या हेबर पद्धतीने गोळा करतात.
आशियान या संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आशियान या संघटनेचे मुख्यालय जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी आहे. माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण राजस्थान या राज्यात आहे. युनो संयुक्त राष्ट्र संघटना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? संयुक्त राष्ट्र संघटना दिवस 24 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघटनाच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? संयुक्त राष्ट्र संघटनाच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष श्रीमती विजयालक्ष्मी पंडित ह्या होत्या. अंधारी हे महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अंधारी हे महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांचे मुख्यालय मुंबई येथे आहे. महाराष्ट्रामधील कोणत्या नदीच्या खोऱ्यास संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? महाराष्ट्रामधील गोदावरी नदीच्या खोऱ्यास संतांची भूमी म्हणून संबोधले जाते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना 1997 या वर्षी भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. भारतीय नौसेना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? भारतीय नौसेना दिवस 4 डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. आवळ्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते? आवळ्यामध्ये जीवनसत्व क हे मोठ्या प्रमाणात असते. गोलघुमट हे प्रसिद्ध वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? गोलघुमट हे प्रसिद्ध वास्तू विजापूर या ठिकाणी आहे. बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे हे आहेत. तुरटी खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? तुरटी रक्तप्रवाह थांबवण्यासाठी वापरतात.
खालीलपैकी छत्तीसगड या राज्याची राजधानी कोणती आहे? खालीलपैकी छत्तीसगड या राज्याची राजधानी रायपूर हे आहे. खालीलपैकी कोणता रंग हा अधिक उष्णता आकर्षित करतो? खालीलपैकी काळा रंग हा अधिक उष्णता आकर्षित करतो. राज्यसभेचे एक तृतीयांश सभासद दर किती वर्षांनी निवृत्त होतात? राज्यसभेचे एक तृतीयांश सभासद दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. प्रिझन डायरी या तुरुंगात लिहिलेल्या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? प्रिझन डायरी या तुरुंगात लिहिलेल्या पुस्तकाचे लेखक जयप्रकाश नारायण हे आहेत. The Audacity of hope या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The Audacity of hope या पुस्तकाचे लेखक बराक ओबामा हे आहेत. बोको हराम ही दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशात कार्यरत आहे? बोको हराम ही दहशतवादी संघटना खालीलपैकी नायजेरिया या देशात कार्यरत आहे. खालीलपैकी कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी पाणी या द्रवास वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते. शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. शरीरातील साखरेचे नियंत्रण स्वादुपिंड या अवयवाद्वारे केले जाते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.